Welcome to Bartholoma.
Ja, in Kürze, in fünfzehn Minuten erreichen wir jetzt dann die Halbinsel Sankt Bartholomä.
आजोबा सभोवतालच्या परिसराची माहिती देत आहे.
Ich muss Ihnen jetzt leider schon sagen, er ist vorher dann in der Gaststätte ausgestellt.
तिकडे कुठेतरी दूर एक छोटंसं झोपडी आहे म्हणे, तिथं काहीतरी आहे असं सांगत आहे आणि या बाजूने पहाडाचं तो वर्णन करत आहे.
Das war eine Seeforelle, die war ein Meter siebenundzwanzig lang und hat ein Gewicht gehabt von siebenundzwanzig Komma fünf Kilogramm.
Welcome to Bartholoma. Bartholoma या चर्चमध्ये आलेलो आम्ही. निळ्याशार Bavarian Alps च्या पर्वतरांगा, इकडे थोडीशी हिरवळ, तिकडे बर्फ दिसतोय वर पहाडांवर आणि या बाजूला आहे बार्थलोमा चर्च. तर चर्चच्या साईडला खूपच गर्दी आहे, तर आम्ही म्हणलं की आपण चर्चच्या पलीकडच्या बाजूला जाऊन एक्सप्लोअर करूया.
हे बाई इथं मस्त
Königssee Lake अ, पार करून अ, आम्ही बार्थलोमा या चर्चच्या ठिकाणी आलो आहे. तर चर्च त्या बाजूला म्हणलं चर्चमध्ये जाण्याआधी आजूबाजूचा परिसर घुमून घेऊया. आजूबाजूला असं पूर्ण एकदम हिरवगार अ, गवत, वर बर्फ आहे मस्त बा डोंगरावर आणि एकदम निळशार पाणी आहे अ, लेकमध्ये.
ढकलून दिलं पाण्यात. बोलली गोष्टी
हे एकदमच असं स्वप्नातल्या दुनियेत आलंय असं वाटत आहे. निळशार पाणी, वर एकदम ऊन. अरे एकदम काठावर आलोय. या बाजूने एक चांगला व्ह्यू दिसत आहे. लेक बघून झाला. आता थोडं इथे मस्त हिरवेगार पालवी फुटल्या झाडांना, तर ते बघायला आलो आणि इथे मस्त फोटोशूट चालू आहे. मागच्या जागी आम्ही सगळे बसलेलो, ऑफिसवाले कलिग्स इकडे समोर दिसत आहे व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांनी घरून काही काही व्यंजनं बनवून आणली होती. तर सगळ्यांनी तिथे मस्त बसून तलावाकाठी सगळं खाल्लं. आणि फक्त इथे एकाच गोष्टीची कमी भासली मला की आज मी चहा नाही आणू शकलो घरून. तर पण व्ह्यू एवढे खतरनाक आहे, चहा असता तर अजून खूप मजा आला असता. पाणी बघ ना, इथं खूप खोल आहे बरं पाणी.
जा जा. करा ना असे हात.
तर Königssee Lake आमचा अर्धा बघून झालेला आहे. आता मागच्या जागी जाऊन आम्ही फोटो वगैरे काढले सगळ्या ऑफिसवाल्यांनी सोबत. तर आता एका दुसऱ्या लास्ट शेवटच्या लोकेशनकडे जात आहे.
शेवटचं लोकेशन एक एकदम सुंदर अशा प्रकारे आहे, ते पुढच्या ब्लॉगमध्ये, पुढच्या पार्टमध्ये बघायला भेटेलच आकाशच्या. तर चला आकाश, चलूया.
येस, तर पुढचं एक चर्च आहे आणि ते चर्चच इथचं एक आकर्षण आहे. तर आता पुढच्या पार्टमध्ये तुम्हाला ते बघायला मिळेलच. आता Königssee Lake हा आमचा पन्नास टक्के बघून झालेला आहे. आता शेवटचा पार्ट बाकी आहे की तिथे चर्च वगैरे आहे यांचं, तेच इथचं एक मुख्य आकर्षण आहे. आणि पूर्ण ऑफिसवाल्यांसोबत आणि माझ्या पत्नीसोबत पण खूप फोटो सेशन केला आम्ही, खूप छायाचित्र काढले आम्ही इथे सोबत माझ्या वैभव, माझा कलिग. तर आता
आता शेवटच्या पार्टकडे आम्ही चाललोय Königssee लेकच्या.
तर आता बघूया पुढच्या.
एकदम घनदाट जंगलातून आम्ही फेरफटका मारून आलो. आता इथल्या बार्थलोमा चर्चकडे वाटचाल करत आहे, आगेकूच करत आहे. हेच ते चर्च ज्याच्यासाठी आम्ही बोट राईड घेऊन बघायला आलेलो आहे. इथे पाणी प्यायची व्यवस्था पण यांनी केलेली आहे. आता चर्चचा तुम्हाला पूर्ण आजूबाजूचा परिसर दाखवतो. आज एकदम ऊन आलाय म्हणून इथची खूपच जनता बाहेर पडलेली आहे घराच्या. सगळेजण इथे बघू शकतो आपण, खूप जर्मन फॅमिलीज आणि बाहेरच्या देशातले पण खूप लोक आलेले आहेत. आम्ही ते समोर दिसतंय एकदम डोंगर, त्या पर्वतरांगेच्या पलीकडून बोट घेऊन आलेलो आहे. या बाजूने तर बोट्स पण खूप छोट्या छोट्या दिसत आहे. अखेर चर्चच्या आतमध्ये आलो. चर्चच्या आतमध्ये खूप साऱ्या अशा जुन्या पेंटिंग्स वगैरे होत्या. एकदम नक्षीकाम केलं आहे छतांवर. तर इथचे नागरिक आम्ही चर्चमध्ये आत गेल्यावर आमच्याकडे बघत होते की हे कोण आगंतुक आलेले आहे चर्चच्या आतमध्ये. तर इथे देवाला मी नमस्कार केला. पूर्ण Königssee Lake आणि इथच्या प्लेसेस कव्हर करून झाल्यात. सगळ्यात शेवटी चर्चमध्ये गेलो. चर्चमध्ये तिथे प्रार्थना केली, देवाला प्रार्थना केली की भाई असाच पाठीमागे तुझा आधार राहो. चर्चमध्ये जाऊन आल्यावर इथे वापस जायच्या परतीच्या प्रवासाची लाईन लागलेली आहे. इथे बघू शकता, आता शेवटची चार वाजताची फेरी आहे, तर खूपच लोकांची गर्दी वाढलेली आहे इथे. खूपच मोठी रांग लागलेली आहे इथे परतीच्या प्रवासाची.
पूर्ण मार्केट फिरून झालं आहे इथचं लोकल मार्केट, आणि आता घरी जायची बस बघायची आहे.